नमस्कार, मी पूनम. महाराष्ट्र अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मराठ्यांना सरसकट कुणबी करण्याचा सरकारचा कट, ओबीसी आंदोलकांचं वक्तव्य. लक्ष्मण हाके यांचं पुण्याच्या नीरामध्ये स्वागत. धुळ्यात नियम पाळण्याची डीजे चालकांची ग्वाही. आणि कोल्हापूर परिक्षेत्रात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील नीरा येथे ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचं ओबीसी बांधवांसह मराठा बांधवांनी स्वागत केलंय. ओबीसी आणि मराठा आंदोलक यांच्या 2 दिवसांपूर्वी शाब्दिक चकमक झाल्याचं ओबीसी समाजाच्या वतीनं नीरा बंद ठेवण्यात आलं होतं. मात्र यानंतर आज लक्ष्मण हाके हे बारामतीला जात असताना ओबीसी बांधवांसोबत मराठा समाजाच्या वतीने देखील लक्ष्मण हाके यांचं स्वागत करण्यात आलंय. सरकारला खाली खेचण्यासाठी लवकरच मुंबईत आंदोलन करणार असल्याची माहिती प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी दिली आहे. या 7 दिवसाच्या आंदोलनाला सर्वांनी मुंबईत जमा व्हायचं असून 7 दिवसांचा शिधा जमा करण्यासाठी वर्गणी गोळा करा असं आवाहन बच्चू कडू यांनी भंडाऱ्यात शेतकरी शेतमजूर यात्रेदरम्यान केले. सरकारने काढलेले GR मध्ये शब्दाची हेराफेरी करून मराठ्यांना सरसकट कुणबी दाखवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप ओबीसी आंदोलकांनी केलाय. तर या GR विरोधात आंदोलनकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून सरकारला थेट इशारा दिलाय. तर सरकारने GR मागे घेतला नाही तर न्यायालयाचा दरवाजा ठोठावण्याबरोबरच तीव्र आंदोलनाचा मार्गही अवलंबला जाईल असा इशारा ओबीसी आंदोलकांनी दिलाय.
राज्य शासनाने ओबीसींच्या, भटके विमुक्तांच्या, मायक्रो ओबीसींच्या हक्कावर कुठलीही गदा आणू नये, कुणाच्याही दडपशाहीला बळी न करता कुठलाही निर्णय घेऊ नये, हीच ओबीसींच्याकडनं रास्त अपेक्षा आहे.
येणाऱ्या काही काळामध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत, त्यासाठी हा GR काढला का?
बरोबर आहे, आपलं म्हणणं बरोबर आहे. येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत डोळ्यासमोर ठेवून हा GR काढलेला आहे. पण ओबीसी आता अतिशय आक्रमक झालेला आहे. जो आतापर्यंत झोपलेला ओबीसी होता तो या GRच्या माध्यमातून आता जागा झालेला आहे. आणि राजकीय पक्षांना सुद्धा मूळ ओबीसी, खऱ्या ओबीसींना जर तिकीट दिलं नाही तर आतापर्यंत जे खोटे कुणबी म्हणून मिरवत आहेत त्यांना आम्ही ह्या माध्यमातून पाडण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. म्हणून सर्व राजकीय पक्षांना आमची विनंती आहे की मूळ ओरिजिनल जे ओबीसी आहेत त्यांनाच आपण तिकीट देण्याचा प्रयत्न करावा.
बेकायदेशीर जन्माचे दाखले मिळवणं म्हणजेच राष्ट्रविरोधी कृत्य असून अशा लोकांच्या पाठीशी माजी मंत्री यशोमती ठाकूर आणि काँग्रेस का उभी राहते असा सवाल भाजपने महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी अमरावतीत केलाय. तर भाजप नेते किरीट सोमय्या यांनी राज्यभरात बनावट जन्म दाखल्यांविरोधात सुरू केलेल्या मोहिमेला ठाकूर यांनी केलेला विरोध म्हणजे अवैध कृत्य करणाऱ्यांना पाठबळ असा स्पष्ट संदेश जात असल्याचं मत कुलकर्णी यांनी मांडलंय.
बनावट जन्माचे दाखले बनू नये यासाठी मोहीम छेडणाऱ्या किरीट सोमय्यांच्या विरोधामध्ये यशोमती ठाकूर पत्रकार परिषद घेतात, यावरून असा प्रश्न उपस्थित होतो की जे बनावट आणि खोटं काम करतात, जे दिशाभूल करतात, त्यांचा एवढा पुळका यशोमती ठाकूर आणि बळवंत वानखडे यांना का आलेला आहे, हा प्रश्न आहे. दुसरा भाग, एका समुदायाचं नाव घेऊन एका विशिष्ट समुदायाला याचा त्रास होतो आहे असं करून आपण त्यांचे फार तारणहार आहोत असा दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न त्या करतात.
जालन्यात ईद ए मिलाद निमित्त मुस्लिम तरुणांनी जुलूस काढत शहरवासियांना शुभेच्छा दिल्यात. तर ईद ए मिलाद निमित्त दुखीनगर भागात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून झेंडे, बॅनर आदींची सजावटही करण्यात आली आहे. तर जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांमध्ये ईद ए मिलादचा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. या बातमीचा घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही येऊ काही की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता.
हो, वा वा.
तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं 1 रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो 10 वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. 200 स्क्वेअर फुटात राहणाऱ्या भंडाऱ्यातील एका कामगाराला महिन्याचं 2.5 लाखांचं बिल देण्यात आलंय. शहरातील लाला लजपतराय वॉर्डात राहणारे अनवर खान यांच्या खोल्यांमध्ये 3 छोटे बल्ब, 1 फॅन, टीव्ही आणि कूलर असून काही दिवसांपूर्वी महावितरणनं त्यांची पूर्व परवानगी न घेता नवीन स्मार्ट मीटर बसवलंय. त्यानंतर ऑगस्ट महिन्यात 2.5 लाखांचं वीज बिल आल्यानं महावितरणचा अजब कारभार चव्हाट्यावर आलाय.
मेरे नाम पे मीटर था पहले पुराना, वो मार्च में बदला, दूसरा मीटर आया और ये जो स्पॉट मीटर लगाया गया है ये नया वाला, इसके बारे में मेरे को कोई जानकारी नहीं मिली और ना ही मेरे कोई इन्फॉर्मेशन ली गई है। और उसके बाद जो बिल आया ही नहीं 2 महीने तक। 2 महीने के बाद मैं कल जब वहाँ गया, मीटर ये भी बिल नहीं आ रहा है, ये कैसा बिल है बताओ मेरे को, बिल कहाँ है? तो मैंने ये पुराना बिल लेके गया तो पुराने बिल से उन्होंने बिल निकाला तो ये 2,43,900 रुपये का बिल मेरे हाथ में थमा है। मैंने उनको साहब के पास में गया तो उनको बोला कि भैया ये कैसा है, तो बोलते पुराने तो ये तो भरना ही पड़ेगा।
सातारच्या फलटणमध्ये श्रीमंत शिवाजीराजे क्रीडा संकुलनात 17 वर्षाखालील शालेय विद्यार्थ्यांची नेहरू जिल्हास्तरीय हॉकी स्पर्धा पार पडली आहे. या हॉकी स्पर्धेत मुधोजी हायस्कूलने प्रथम तर सैनिक स्कूलने द्वितीय क्रमांक पटकावलाय. तर मुधोजी हायस्कूलने 15 वर्षाखालील स्पर्धेत देखील चमकदार कामगिरी केली आहे. सातारच्या फलटणमध्ये ज्येष्ठ पत्रकार अरविंद मेहता यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम पार पडलाय. यावेळी एकाच व्यासपीठावर माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर आणि माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर हेही उपस्थित होते. तर वादाच्या पार्श्वभूमीवर व्यासपीठावर दोघांनी एकमेकांसोबत बोलणं टाळलंय. मात्र रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपल्या भाषणात रणजित निंबाळकर आणि मला दोघांनाही कुठेही थांबायचं हे चांगलं समजतं असं वक्तव्य केलंय.
अरविंदभाईंनी जो उल्लेख केला की रणजित शिवा आणि माझी भांडणं आहेत, संघर्ष आहे, तर तुमची काय अपेक्षा आहे? आता एकमेकाची आम्ही आता कॉलरी धरू का? अरविंदभाई, तुम्ही पत्रकारिता केली तेव्हा मी रविवार पेठेतल्या तुमच्या ऑफिसमध्ये हरिभाऊंच्या तिथं आपण काय गप्पा मारत होतो याचं विस्मरण तुम्हाला काय झालं? हे त्या काळात अख्ख्या महाराष्ट्रात फलटणचं काय प्रसिद्ध असेल तर गटतटाचं राजकारण प्रसिद्ध होतं. पवार साहेबांनी तर कित्येक वेळा उल्लेख केलेला आहे की या फलटणच्या राजकारणात रात्री काय ठरतं आणि सकाळी काय होतं ते आम्हाला कळत नाही. तर एक लक्षात घ्या अरविंद भाई की कुठं थांबावं हे आम्हाला दोघांनाही व्यवस्थित कळतं, आपण काळजी
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारलाय. तर दीर्घकाळापासून सेवेत असूनही अद्याप शासकीय सेवेत कायम न झालेल्या कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी बीडमध्ये एक लक्षवेधी रॅली काढत शासनाने लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय.
आम्ही गेल्या 2009 पासून ह्या शासनाच्या सेवेत आहे, पण शासन घट्ट शासन हा निर्लज्ज आहे. आम्हाला तुटपुंज्या पगारीत आमचं काही म्हणजे संसार पण चालत नाही. लेकराचं शिक्षण कसे करावे? आमचं 14/3/2024 ला जे शासन निर्णय काढलेला आहे तो आणखी अंमलबजावणी झालेली नाही. शासनाने आम्हाला फक्त आणि फक्त केळी दाखवलेली आहे. आम्हाला शासन कायम करावं हीच आमची शेवटची मागणी आहे. जोपर्यंत शासन आम्हाला शासन सेवेत समायोजन करत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आणि आमचे बलिदान जरी दिलं तरी आम्ही इथून हटणार नाही. एकच नारा.
रायगडच्या महाड शहरातील काकरतळे सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाने यंदा प्रबोधनात्मक देखावा उभारलाय. आपल्या गावाला आदर्श आणि सुख समृद्ध ठेवण्यासाठी नैसर्गिकरित्या मिळणाऱ्या पाण्याचा वापर कुठे आणि कसा करायचा हा संदेश या देखाव्यातून देण्यात आलाय.
नमस्कार. काकरतळे तरुणोत्साही मंडळ दरवर्षी समाज प्रबोधन होईल असा देखावा सादर करत असतात. तर यावर्षी देखील आम्ही आदर्श गाव हा देखावा सादर केलेला आहे. आदर्श गाव देखावा सादर करत असताना स्वावलंबनातून स्वयंरोजगार आणि स्वयंरोजगारातून उपजीविका या टॅगलाईनचा आम्ही वापर करून आमचा देखावा सादर केला आहे. या देखाव्यामध्ये आम्ही प्रामुख्याने जंगल, जल, जनता, जनावरे आणि स्वयंरोजगार यांचा आम्ही याच्यामध्ये या गोष्टींचा आम्ही याच्यामध्ये वापर केलेला आहे. म्हणजे जेणेकरून यांच्यावर आम्ही देखावा आता सादर केलेला आहे. सादर करत असताना वरती जर का तुम्ही बघाल तर त्याच्यामध्ये वरचा जो दाखवला तो आपण फॉरेस्ट दाखवलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला प्राणी वगैरे सर्व दिसतील. त्याच्यानंतर मधल्या भागामध्ये दाखवला आपण तो देवराईचा भाग दाखवलेला आहे. आता जर का आपण प्रामुख्याने बघायला गेलो तर गणेशोत्सव हा आपला पूर्ण जंगलावरतीच आपला अवलंबून असतो. गणपतीला लागणाऱ्या ज्या काही पत्रे असतात त्या आपल्या पूर्ण जंगलातून आणून आपण गणेशोत्सव.
या बातमीसाठी घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्यांचा आढावा. नागपूरमध्ये शालार्थ शिक्षक संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आलंय. प्रहार शिक्षक संघटना नागपूर विधान यांनी आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला होता. तर यशवंत स्टेडियम ते संविधान चौकापर्यंत मोर्चा काढत शिक्षकांनी शालार्थ ID प्रकरणात शिक्षकांची काय चूक, रखडलेले वेतन तात्काळ सुरू करा, शिक्षकांना गुन्हेगारासारखी वागणूक नको अशा मागण्यांनी परिसर दणाणून सोडलाय.
आम्ही तर आमचे अध्यापनाचे कार्य आज 7 महिने झाले आम्ही नियमितरित्या आम्ही अध्यापनाचे कार्य हे करत आहोत सर. आणि आम्ही ज्या मुलांना शिकवतो ते गोरगरिबांचे मुलं असतात की त्यांच्या घरी शिक्षणाचा कुठलाही संबंध नसतो. अशा मुलांना आम्ही शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे काम करतो.
का का परेशानी होते तुम्हाला, म्हणजे आर्थिक?
आर्थिक सर, आमचं वेतन बंद असल्यामुळे आमच्या घरगुती खूप प्रॉब्लेम होत आहे आणि त्या गोरगरिबांच्या मुलांना शिकवण्याची आमची मानसिकता नसते, पण तरी आम्ही मनामध्ये आमच्या अश्रू ठेवून आणि चेहऱ्यावरती हास्य ठेवून आम्ही त्या मुलांना अध्यापनाचे कार्य करत आहोत सर. तर सरकारने लवकरात लवकर पूर्ण कराव्या अशी आमच्या सर्व शिक्षकांची इच्छा आहे सर आणि आमची मागणी आहे.
काहून किती शिक्षक आले इथे?
400च्या वरती शिक्षक आहेत सर.
कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी बंदोबस्ताचा आढावा घेतलाय. तर कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर आणि पुणे ग्रामीण या 5 विभागात जवळपास 14,000 सार्वजनिक गणपतीचे विसर्जन होणार असल्याची माहिती पोलीस महानिरीक्षकांनी दिली आहे. ते विसर्जन मिरवणूक बंदोबस्तासाठी परिक्षेत्रात 700 वरिष्ठ अधिकारी आणि 9,000 पोलीस कर्मचाऱ्यांची कुमत तैनात असून SRPF आणि होमगार्डच्या तब्बल 50 तुकड्या परिक्षेत्रात बंदोबस्तासाठी असणार आहेत.
यावर्षीच्या गणेश उत्सवानिमित्त आपले पाचही जिल्ह्यांमध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे ग्रामीण, सोलापूर ग्रामीण एकूण 28,000च्या जवळपास सार्वजनिक गणपती आहेत, छोटे मोठे मिळून, आणि ही संख्या मोठ्या प्रमाणात आहे. या पूर्ण गणपती उत्सवासाठी चोख सुरक्षा नियोजन आपण केलेलं आहे आमचे SP आणि त्यांच्या सगळ्या चमूनी. जवळपास अर्धा उत्सव आता चांगल्या वातावरणात, आनंदी वातावरणात संपन्न झालेला आहे आणि येणारे उर्वरित अनंत चतुर्दशीपर्यंत हा चांगल्या सुरक्षित वातावरणात पार पडेल आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद सगळ्यांना मिळेल अशी मला आशा आहे. पाचही जिल्ह्यांमध्ये बाहेरून जे मनुष्यबळ होतं त्याच्यामध्ये SRPF आणि होमगार्ड जवळपास 5,500 होमगार्ड आणि 5 कंपनी SRPFचा पुरवठा पोलीस मुख्यालय मुंबईकडून झालेला आहे. त्याच्याशिवाय माझे जवळपास 800 अधिकारी आणि 8,500 कर्मचारी पाचही जिल्ह्यांमध्ये या बंदोबस्तासाठी तैनात.
ऐन गणेशोत्सवाच्या काळात पोलीस प्रशासनाने डीजेवर बंदी घातल्यानं डीजे चालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ऐन हंगामात डीजे व्यवसायांवर बंदी असल्यानं शेकडो कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली आहे. तर शासनासह न्यायालयाच्या सर्वच नियमांचं पालन करून डीजे वाजवण्यासाठी परवानगी द्या अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन डीजे चालक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय.
सर्वप्रथम धुळे जिल्हा डीजे चालक मालक संघटनेतर्फे सर्व धुळेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आपले धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी ऐनवेळेस डीजे बंदी जाहीर केली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलो होतो कलेक्टर साहेबांना. आणि <clears throat> DJ बंदी अचानकच जाहीर करून SP साहेबांनी धुळ्यामध्ये जे बेरोजगार आहेत, आपले जे जे डीजे जे आपले व्यावसायिक आहे ते सर्व बेरोजगार होणार आहेत आणि धुळ्यात ऑलरेडी औद्योगिक वसाहत, औद्योगिक हे ना नोकऱ्या नसल्यामुळे हे सर्व जण जे आमचे बांधव आहेत डीजे धारक, हे सर्व हे व्यवसाय करत होते आणि याच्यात सर्व तरुण मुलं आहेत. हे तरुण मुलं यांचा कधी व्यवसाय हिरावला गेला तर हे तरुण मुलं काय करतील भविष्यामध्ये, हे कुठं जातील, याचा विचार सगळ्यात पहिले तर पोलीस अधीक्षकांनी करावा.
या बातमीसह महाराष्ट्र अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.